नमस्कार, जय महाराष्ट्र. आगामी नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकात संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापलं आहे. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांपासून बड्या नेत्यांमध्ये आपला पक्ष, आपला उमेदवार आणि आपलं वर्चस्व कसं राखलं जाईल याकडे सर्वच पक्ष लक्ष देऊन आहेत. 2 वर्षापूर्वी झालेली शिवसेनेची बंडखोरी, एकनाथ शिंदे यांनी फोडलेले आमदार, भाजपसोबत केलेली हातमिळवणी हे जनतेला पटलेलं नसून मूळ शिवसेनेची केलेली गद्दारी आणि या गद्दारीमुळेच मुख्यमंत्री पदावरून पायउतार झालेले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा मोठा संताप निष्ठावंत शिवसैनिकात पाहायला मिळत आहे. येत्या 2 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात नगरपरिषद आणि नगरपंचायत यासाठी मतदान होणार असल्याने प्रत्येक पक्षाचे नेते आपल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ सभांना हजेरी लावून पक्षाचे सामर्थ्य आणि ताकद वाढवताना दिसत आहेत. प्रत्येक नेत्याचा या निवडणुकांमध्ये वर्चस्व पणाला लागलेलं आहे. त्यात भाजप शिंदे गट वाढत चाललेले वाद, फोडाफोडीचे राजकारण यामुळे शिंदे गट सुद्धा अस्वस्थ असलेला पाहायला मिळत आहे. यातच नागपूर जिल्ह्यात उमरेड नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या उमेदवार शालिनी सोनटक्के यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन करण्यात आले होते. या स्थळी प्रचारार्थ सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे भाषण सुरू असताना ठाकरेंच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या अनपेक्षित घडामोडीमुळे सभेमध्ये गोंधळाचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले. यावरूनच मूळ शिवसेना सोडल्याने निष्ठावंतांमध्ये आजही किती रोष आहे हे पाहायला मिळाले.